आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल लिमिटेड व कल्पतरू ग्रुप फाउंडेशन यांच्या माध्यमातून 30 लाख निधीतून विटेची मोटर ते ब्राह्मणकी मळा सिमेंट रस्त्याचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या विशेष प्रयत्नातून उपलब्ध होऊन आज प्रत्यक्ष लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी दिवे येथील असंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल लिमिटेड यांच्या सीएसआर प्रमुख श्रीमती अनघा पुजारी, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, कल्पतरू प्रोजेक्ट इंटरनॅशनल लिमिटेडचे अधिकारी शैलेश बायकर, दिव्याक्षी खाले, राष्ट्रवादी शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, जलदूत सागर तात्या काळे, उद्योगपती दीपराज झेंडे, साधूभाऊ दिघे, पोपट झेंडे, अशोक झेंडे, सुरेश झेंडे, अशोक टिळेकर, बबन राऊत, बापू भापकर, उत्तम आबा झेंडे, महादेव झेंडे, कृषी अधिकारी दिलीप झेंडे, श्रीरंग दादा झेंडे, पोलीस पाटील बाळासाहेब झेंडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष सुधीर झेंडे, मुरलीधर झेंडे, समीर झेंडे, ऋषिकेश झेंडे आदी मान्यवरांसह समस्त दिवे पंचक्रोशीतील असंख्य नागरिक उपस्थित होते. स्वागत व प्रस्तावना अशोक टिळेकर गुरुजी यांनी केलं. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
झेंडे साहेबांच्या प्रयत्नातून कल्पतरू फाउंडेशन मुंबई यांच्या CRS फंडातून या ठिकाणी विटाची विहीर ते
फाउंडेशन त्याचे मालक आहेत श्री मोफतराजजी मुनोत.
मालक, या कंपनीचे मालक मफतराजे मुनोत आणि त्यांच्या प्रयत्न, झेंडे साहेबांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या मदतीतून हा विटेची विहीर ते बामणकी मळा किंवा गायकवाड वस्ती असा हा 30 लाख रुपये रकमेचा रस्ता, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी झाला.
मफतराजजी
आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं, विशेषतः या बाजूच्या शेतकऱ्यांच्या वतीनं या कंपनीचं कल्पतरू फाउंडेशनचं मनापासून हार्दिक स्वागत, हार्दिक असा आभार. तुम्ही केलेल्या या कामामुळं आमचे जे पाय या चिखलामध्ये गाडत होते ते तुमच्या प्रयत्नांनी वाचले आणि त्यामुळं आमच्या गावच्या वतीनं तुमचं मनापासून हार्दिक असा आभार. यामध्ये अनघा पुजारी असतील, शैलेश असतील आणि मीनाक्षीताई असतील, या सर्वांचं ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार आणि स्वागत. धन्यवाद.
गावकरी, मी मॅडमची ओळख करून देण्यासाठी उभा आहे. हा रस्ता ॲक्च्युली याला खूप इतिहास आहे. एकदा 44 लाख रुपये मी हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटकडून याला मंजूर करून आणले. त्याची ऑर्डरही मी टाकली होती व्हॉट्सअपला. प्रॉब्लेम असा झाला की त्याच्यात एक नियम होता. I had got 44 lakhs from Government of Maharashtra, पण ते that was a labour oriented work which is not possible here. हे करताच येत नाही लेबर मधून वगैरे. मग ते शेवटी पैसे गेल्या वर्षीचं आर्थिक वर्ष संपल्यावर परत गेले. मग अनघाजी ह्या आपल्या सीएसआर फंडाच्या प्रमुख आहेत कल्पतरू फाउंडेशनच्या. म्हणजे कल्पतरू कंपनीमध्ये जो सीएसआरचं कामकाज पाहतात त्या महाराष्ट्रभर, त्याचे त्या प्रमुख आहेत. त्यांना म्हणजे मी आता म्हटलं की त्यांना फोन लावून मी इतकं सतावलं असेल की आपल्या कामाचं काय झालं, आपल्या कामाचं काय झालं, ते पुढच्या बोर्ड मिटिंगला घेऊ, पुढच्या बोर्ड मिटिंगला घेऊ, असं करत त्यांची खूप प्रोसिजर असते. कारण त्यांच्याकडे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, अकाउंट डिपार्टमेंट किती पैसे देऊ शकतो, त्यांच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने अप्रूव्ह करावं लागतं, ऑडिट डिपार्टमेंटने अप्रूव्ह करावं लागतं. आणि शैलेश म्हणून त्यांचे सहकारी आहेत. I again forgot your Divyakshi Khale, Maharashtrian आहे का?
Divyakshi. Khale.
हा, मग मराठीत समजतंय तुम्हाला. तर त्यांच्याकडे आपण पुष्कळ प्रयत्न केले. त्यांचे मुख्य कार्यालय सांताक्रूज म्हणून आहे, सांताक्रूज और विलेपार्ले, सांताक्रूजला आहे मुख्य कार्यालय. पुण्यालाही त्यांचं ऑफिस आहे, कारण पुण्यातही त्यांची कामं चालतात. त्या त्यांच्या सीएसआर फंडमधून हे 30 लाख रुपये आपल्याला मिळाले. पण ते पैसे मिळाले तर याच्यात पुन्हा अडचण आली. पैसे मिळाले आणि आचारसंहिता लागली. आचारसंहिते लागले, त्याच्यामुळे आपल्याला काम सुरू करता येणं, काम सुरू करता येणं म्हटलं मग आपली मतं मोजणी संपल्यावर तर मग पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. आमच्याकडे उन्हाळा खूप, उलट आम्ही टँकरनी पाणी पुरवत होतो. मग दोन चार जणांनी मला सूचना केली, साहेब तुम्ही आणखी लांबवाल तर पावसाळ्यात चिखलामुळे करता येणार नाही, लोकांना जायची अडचण. मग आम्ही टँकरचं पाणी गावात देतच होतो, त्या टँकरचं पाणी इकडे वापरलं. आणि कुठे गेले या ना पुढे मगर यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत आपल्या ह्या कामाचे. त्यांनी कॉम्पिटेटिव्ह बिडिंगमध्ये काम केलंय आणि त्यांना ओरिजिनली जरी 400-450 मीटर होतं तरी त्यांनी जवळपास 550 metre, 600 metre, he tried his level best.
Okay, to extend it.
मी त्यांना म्हटलं की एक काम असं करा की ज्याच्यात नो लॉस, ना ना नफा ना तोटा बेसिसवर करा. म्हणून ती आज तेवढी एक लांबी झाली. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, माझे सगळे तरुण सहकारी आहेत, ज्येष्ठ सहकारी आहेत, बरोबरचे सहकारी आहेत, एक मी स्वतःही शेतकरी, शेती केलेली आहे, आम्ही एकत्र शेती करायचो.
अच्छा,
<laughs> इथून मी चिखलात मी चालत गेलेलो आहे. <laughs> तर मी कंपनीचे विशेषतः मफतराजजी मुनोत, चिरंजीव
ओके. परागजी.
परागजी, त्यांचे दोन पिढ्यापासून माझे संबंध आहेत. परागजींचे आणि तुमचे व्यक्तिगत तुमचे, कारण तुम्ही ह्या सगळ्या याच्यामध्ये पत्रव्यवहारामध्ये होता आणि शैलेशही नंतर आपल्या टीममध्ये आला. तर तिघांचेही गावच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आणि आपल्या हस्ते श्रीफळ फोडून ते करण्यापूर्वी आपण दोघांनी दोन शब्द बोलावेत. विचे कुठली लँग्वेज तुम्हाला सुटेबल आहे चालेल, पण मराठीत बोललं तर लोकांना बरं वाटेल. <laughs>
सांगितलं होतं की त्यांची हे रिक्वायरमेंट आहे आणि शेतकऱ्यांना फायदा होईल याच्याने, तर आम्ही म्हटलं हो, आपण बघूया. आणि मला वाटतं त्याला एक साधारण 7 ते 8 महिने आमच्याकडनं तुमच्याकडनं जे कॉल्स येत होते, तर जो पेशन्स आपण म्हणतो, त्याचा मराठी आता वर्ड काय मला माहिती नाही.
शांतता,
संयम, संयम,
हा, तो
शांततेने घेणं.
संयम.
संयमता, पेशन्सनी झेंडेजींनी खूप अगदी व्यवस्थित थांबून सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला हे डॉक्युमेंट पाहिजे, हे देऊ, ते हवं ते देऊ. पण एवढं 7-8 महिन्याच्या फुल जोशनी, ज्याला म्हणतो आपण, झेंडेजींनी फुल जोशनी ते आमच्याकडनं काम करून घेतलं. सो उसके लिए thank you. आणि thank you की तुम्ही आम्हाला तेवढी संधी दिली की आम्ही एवढ्या चांगल्या सामाजिक कार्यात जोडू शकलो. आमचं एक सामाजिक बांधिलकीचं एक डिपार्टमेंट आहे, जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, CSR जे सांगत होते, ते सामाजिक बांधिलकीचं कार्य आहे.
तात्या आहेत ना इथं? गेले का?
तर आम्ही हे पूर्ण इंडियामध्ये काम करतो, भारतात काम करतो. तर आम्ही त्यांना हे सांगत होतो, असे जे दशक्रिया विधीसाठी पण आम्ही आमच्या प्लांटच्या शेजारी वगैरे असे शेड करून दिलेले आहेत. गावकरी आमच्याकडे येतात, सांगतात की आम्हाला हे हे प्रॉब्लेम्स आहेत, तर तुम्ही करून देऊ शकता का? तर जेवढं होऊ शकेल थोड्या थोड्या ह्याच्यात आम्ही हे सगळे प्रोग्राम्स करतो. पण हे खूप छान झाला रस्ता. आम्ही आलो होतो मागच्या वेळेस तर काहीच नव्हतं, म्हणजे काही म्हणजे काहीच नव्हतं.
हा, नाही, मगर साहेब तुम्ही एक महिन्यात केलं ना? मगर कुठे?
हा, मी हेच सांगणार होते की खूप सुंदर काय, खूपच सुंदर काम झालंय आणि thank you, तुम्ही ते अजून जास्त थोडे पुढे घेतलं.
8-10 दिवसामध्ये त्यांनी फटफट केलं.
I am शुअर झेंडेजींनी <laughs> त्याच्यासाठी पुश केलं.
हा, 100 मीटर वाढला.
200 मीटर एक्स्ट्रा झाला.
वा, फॅन्टॅस्टिक.
आणि बघा, हा थिकनेस जो आहे ना, this is about 6 inches, 6
पण तो पण खूप 6 inches, yes,
नाही नाही, 8 8.
inches आहे, 8 inches, 8 inches आहे.
8 म्हणजे जास्त याचा आपण केला thickness.
नाही नाही, 8 आठच आहे.
Very very good, very good. So माझ्या वतीने फक्त एवढंच. शैलेश, तुम्ही आता मराठीत दोन शब्द.
बोला शैलेश, बोला.
मॅडम, तुम्ही फार छान बोलला मराठी.
तर प्रथम तर सगळ्यांना नमस्कार माझ्याकडून. आणि फारसं मी बोलत नाही जास्त, पण आज इकडे हा मॅडम असतात, मॅडम आमच्या पुरेश आहेत सगळीकडे.
नाही, सवय करून घ्या ना.
तर आज संधी मिळाले तरी मी बोलून की कल्पतरू, आमचं कल्पतरू CSR foundation मार्फत ना आम्ही असेच समाजकार्य वगैरे असं असे कार्यक्रम करत असतो. त्यातलाच हा एक भाग होता. तर याच्यामध्ये एक गोष्ट पण प्रामुख्याने सांगेन की ऑफकोर्स झेंडे सरांची याच्यामध्ये जी तळमळ होती ना, म्हणजे गावासाठी किंवा समाजासाठी या कम्युनिटीसाठी, ती आम्हाला जाणवत होती. त्यांचा जो आमच्याशी जो फॉलोअप होता, आम्ही मध्ये मध्ये इंग्लिशपर्यंत जे फॉलोअप्स असायचे, म्हणजे त्यांच्या या बिझी शेड्यूलमधून पण ते स्वतः बिझी असतात, त्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून पण ते वेळ काढत होते या गावाच्या विकासासाठी आणि या लोकांना याचा कसा फायदा होईल याच्यासाठी. त्यात ती धावपळ आणि ती खरंच ती मेहनत दिसून आली. त्याप्रमाणे त्यांनी पण आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला आणि चांगलं आमच्याशी सहकार्य केलं. आफ्टर ऑल असं असतं की जर एका गावाचं जर काय म्हणतात, गाव जर पुढे गेलं तर एक जिल्हा पुढे जाईल, जिल्हा पुढे जाईल तर देश पुढे जाईल.
हो,
पण तिथली साहेबांची धडपड आणि त्यांचं यश आणि ऑफकोर्स कल्पतरू CSR foundation ज्याच्यामार्फत आम्ही अशा pan India, all over India या गोष्टी करत असतो, त्यातलाच हा भाग आहे. तर आम्ही अशाच अजून अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी आमच्याकडून होत राहतील आणि मॅडम तर आहेतच पुढाकार घेण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी. तर मी परत माझ्या वतीने, फाउंडेशनच्या वतीने समस्त गावकऱ्यांना, गावांना, सरांना खूप खूप धन्यवाद, आभार तुमचा की असेच कामं तुमच्याकडून होत राहतील. Thank you sir.
तुमच्याकडून नाही.
नमस्कार सगळ्यांना सगळ्यात पहिले. आणि जसं मॅम आणि सरनी सांगितलं, आम्ही असे काम करतो. हे कल्प ग्रामोदयमध्ये हे काम झालंय. मला एवढं जास्त <laughs>
हा
कल्पतरूची माहिती द्या थोडक्यात, काय काय तुम्ही करता काय.
प्रोजेक्टबद्दल माहिती नाही. <laughs>
हा, कल्पतरू मधनं सांगू शकतो आपण
हां,
हा, कल्पतरूची माहिती द्या.
काय काय करतो.
मेजरली तर थोडं स्त्रियांसाठी पण काम करतो, त्यांना ब्युटिशियन, टेलरिंग ह्या कोर्सेसबद्दल पण आम्ही करतो. हे काम आमचं ठाण्यामध्ये आत्ता चालू आहे. पोरांना कम्प्युटरचा कोर्स शिकवणं, तर डिजिटल लिटरसी जे आपण बोलतो त्याच्यावरती काम करतोय. हे आमचे 3 सेंटर असे ठाण्याला सुरू आहेत. आणि आमचं जोधपूरमध्ये पण आम्ही हेल्थकेअर, स्वास्थ्यासाठी पण आम्ही खूप काम करत असतो गावांमध्ये. आमचं एक ॲम्ब्युलन्स आहे जी इमर्जन्सी लागते, जिथे ते primary health centre आपले नसतात, जिथे नाही पोचू शकत, तिथे आमची ही व्हॅन ॲम्ब्युलन्स जाते आणि तिथे जे इमर्जन्सी केसेस असते त्यांना डिरेक्ट हॉस्पिटल आणि तिथे घेऊन जाते.
OPD centre, हा PHC जिथे नाही तिथे आमचे सेंटर.
तर तसे आमचे थोडे कामं चालू आहेत आणि असंच आम्ही पुढे गावाच्या मदतीसाठी अजून काम करायची इच्छा ठेवतो. आभार.
धन्यवाद.